व्हरायटी सांगायचं झालं तर फाडिया ही व्हरायटी या ठिकाणी लावलेली आहे. आता ही फाडिया व्हरायटी लावण्यामागं कारण काय, त्यानंतर याचं साधारणपणे उत्पादन गेले ते तेहतीस टनापर्यंत, सहा रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत बाजार भेटलेले आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की हे मागचं बॅकग्राऊंड बघून मी आलेलो आहे एका शेडनेटमध्ये आणि शेडनेटमध्ये काकडीचं उत्पादन ते उन्हाळ्यामध्ये उत्कृष्ट पद्धतीनं व्यवस्थापन केलेला जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता कशा छान पद्धतीनं काकड्या लागलेल्या आहेत. तर हा जो प्लॉट आहे, म्हणजे हे जे पूर्ण शेडनेट आहे, हे शेडनेटची थोडक्यात हिस्ट्री सांगतो. हे साधारणपणे छत्तीस गुंठ्याचं आहे आणि छत्तीस गुंठ्यामध्ये जर काकडी जर बघितलं तर या काकडीचे जे रोप आहेत ते साधारणपणे सात हजार बिया बसलेल्या आहेत. मी पुन्हा आवर्जून सांगतो आपल्याला, रोपं लावलेले नाहीत, या ठिकाणी बिया लावलेल्या आहेत आणि बिया लावून सात हजार बिया लावलेल्या आहेत. सहा रुपये तीस पैसे प्रति बी या पद्धतीनं हे जे काकडी आहे या काकडीचं प्लांटेशन केलेलं आहे किंवा जी बी आहे ती बी रुजवलेलं आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी बघू शकता की जर सुरुवातीला जर बघितलं तर जो बेड आहे त्या बेडच्या संदर्भामध्ये जर सांगायचं झालं तर चार फुटी बेड आहे. हा जो बेड आहे तो चार फुटी आहे आणि मध्ये साधारणपणे तीन साडेतीन फुटाचं अंतर आहे, पुन्हा चार फुटाचा बेड. अशा पद्धतीने हे जे शेडनेट आहे ह्या शेडनेटमध्ये काय केलेलं आहे आपण एक हे जे शेतकरी बांधव आहे ह्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी उत्पादन घेतलेलं आहे. सांगण्याचं कारण हे की उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचा भाव जर भेटला, काही ठराविक पिकांना जर चांगला भाव भेटला तर चांगले पैसे होतात, पण ते चांगले पैसे होण्यासाठी उत्पादन आपल्याला चांगलं काढावं लागतं आणि उत्पादन येण्यासाठी सुरुवातीपासून कुठलंही पीक असेल तर त्याच्यामध्ये सुरुवातीपासून तर काढणीपर्यंत व्यवस्थापन आणि मार्केटिंग हे जर व्यवस्थितपणे केलं तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण मी तुम्हाला सांगितलं की हे जे चार फुटाचा बेड आहे त्याच्यामध्ये समोरासमोर किंवा जिगजॅग पद्धतीनं काय केलेलं आहे, लागवड केलेली आहे. जे बी आहे ते बी जिगजॅग पद्धतीनं. आणि ठिबकचं जर सांगायचं झालं तर या ठिकाणी बघू शकता की आपण डबल लॅटरल वापरलेलं आहे. म्हणजे हे जे लॅटरल आहे हे जे लॅटरल आहे ते लॅटरल डबल लॅटरल वापरलेले आहे. म्हणजे दोन्हींच्या जे चार फुटाचं बेड आहे त्याच्यामध्ये दोन लॅटरलच्या नळ्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा काकडी या पिकासाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं. जास्त पाणी झालं तर ते जे पीक आहे ते पीक उबाळू शकतं, कमी पाणी झालं तर काकडी सुकू शकते, जे लागलेले फुलं आहेत ते फुलं गळू शकतात. आता याच्यामध्ये सांगायचं झालं तर ही जी एवढी महागाची व्हरायटी ही लावण्याचं काय कारण आणि व्हरायटी कुठली, व्हरायटी सांगायचं झालं तर फाडिया ही व्हरायटी या ठिकाणी लावलेली आहे. आता ही फाडिया व्हरायटी लावण्यामागं कारण काय, तर त्याचं जे उत्पादन आहे, उत्पादन जर तुम्ही एकदा बघितलं, उत्पादन तुम्ही एकदा ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल की ती एवढं महागाचं बी काय. याची जी लागवड आहे ही लागवड आहे वीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ची. आणि त्याच्यानंतर हे जे उत्पादन आहे म्हणजे पहिला जो तोडा आहे तो पहिला तोडा झाला आहे की दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे अशा पद्धतीनं लागवड केल्यानंतर जानेवारीच्या एंडिंगला लागवड केली आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये याचा पहिला तोडा झालेला आहे. आता याचं बी एक बी सहा रुपये तीस पैसे प्रति बी पडलेले आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगतो की रोप लावलेलं नाही, रोप घरी तयार केलेलं नाही, नर्सरीतून आणलेलं नाही, डायरेक्टली जे बी आहे ते बी या ठिकाणी लागवड केलेली आहे. याच्यामध्ये काही जळपळ होती, पुन्हा आणावं लागतं, लावावं लागतं, तो तो भाग वेगळा आहे, तो व्यवस्थापनाचा भाग आहे. कशा पद्धतीनं वातावरण आहे, शेडनेटमध्ये वातावरण चांगलं असूनही यांचंही जळालं होतं, परंतु पुन्हा लगेच ते सांधलं, सांधलं म्हणजे ज्या ठिकाणी जळालं त्या ठिकाणी बी लावलं आणि पुन्हा त्यांनी काय केलं की ते जे बा अगोदरचे जे रोपला रोपा तयार झाले होते त्याच्याबरोबर हे जे काकडी आहे ही काकडी सुरू झाली. आता याच्यामध्ये दोन मार्चला सुरू झालंय, आजपर्यंत, आज आहे मला वाटतं एप्रिल एंडिंग आहे आणि आतापर्यंत याचं साधारणपणे उत्पादन गेले ते तेहतीस टनापर्यंत, पुन्हा एकदा सांगतोय मी, तेहतीस टनापर्यंत उत्पादन गेलेलं आहे. आता काकडीची क्वालिटी, साईज, त्याच्यानंतर फ्लावरिंग आपण या ठिकाणी बघू शकता की एकदम उत्तम पद्धतीचे आहे. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की याच्यामध्ये बरेचसे रोग येतात, किडी येतात, खत व्यवस्थापन असा फार मोठा त्याच्यामागे व्हिडिओ होईल, परंतु मी एक शॉर्टकटमध्ये सांगतो. ह्या जे शेतकरी बांधव आहे ह्या शेतकरी बांधवांनी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती मी आपल्याला सांगतो की यांनी काय केलेलं आहे. सुरुवातीला जी फवारणी आहे त्या फवारणीमध्ये बेनिया फवारलं होतं, त्याचा त्यांना चांगला रिझल्ट भेटला आणि बे बेनिया फा मारल्यामुळे काय झालं की जे <clears throat> बाकीचे जे अळे वगैरे किंवा जे लिप मायनर आहे याच्यावरती कंट्रोल झालं आणि त्याच्यामुळं जी काकडी आहे त्या काकडीच्या प्लॉटची जी क्वालिटी ती क्वालिटी चांगली राहिली. त्याच्यानंतर जे फ्लावरिंग आहे त्या फ्लावरिंगला वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी काय केलेले, जे टॉनिक आहे ते टॉनिक सुद्धा वापरलेले. आता हे करत असताना याच्यामध्ये सुरुवातीला बेसल डोस काय टाकला, तर बेसल डोसमध्ये लागवड करण्याच्या अगोदर बेड पाडल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी मे प्रामुख्याने टाकले चार टेलर चांगलं कुजलेलं शेणखत, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर चार गोण्या दहा सव्वीस सव्वीस हे एक टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक दोनशे किलो गांडूळ खत टाकलेलं आहे आणि काही एक पन्नास एक किलो पर्यंत कोंबड खत टाकलेलं आहे. म्हणजे असं मिक्स करून त्यांनी काय केलं होतं, ह्या छत्तीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये एवढा बेसल डोस टाकलेला होता. आणि त्याच्यामध्ये हे टाकल्यानंतर बेड पाडून जे मल्चिंग आहे ते मल्चिंग पाडलं, मल्चिंगच्या आतमध्ये डबल लॅटरल टाकले आणि या बघू शकता आपण दोन म्हणजे मेन लाईन सब मेन आहेत, या सब मेन लाईन सुद्धा या ठिकाणी टाकलेल्या आहे. तर पाणी व्यवस्थापन हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे याच्यामध्ये. तर पाणी साधारणपणे सुरुवातीच्या काळामध्ये कमी पाणी लागतं, पण जसं जानेवारी फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीच्या नंतर जेव्हा टेम्परेचर वाढतं तर तेव्हा पाण्याचं व्यवस्थापन किंवा पाणी देण्याचा जो टायमिंग आहे तो टायमिंग वाढवावा लागतो, कारण की हे जे काकडीचं जे फळ आहे त्याच्यामध्ये पूर्ण पाण्यावरती डिपेंड असतं. पण जर जास्त पाणी दिलं तर जे मूळ आहे त्या मुळावरती काय होऊ शकतं की बुरशी येऊ शकते आणि त्याच्यामुळे त्याचं जे मूळ आहे ते मूळ कुज होऊ शकते, मूळ सड होऊ शकते आणि काकडीचं जे टोटली झाड आहे ते झाड कुजू सुद्धा शकतं, सुकू शकतं. ह्या हाही बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रॉब्लेम येतो. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की चांगलं जर व्यवस्थापन केलं तर याच्यामधून चांगलं उत्पादन भेटतं. आता याच्यामध्ये काकडी लागल्यानंतर, काकडीचे फुलं लागल्यानंतर जी काकडी त्या काकडीची साईज होण्यासाठी कुठले कुठले खतं वापरलेले, तर त्याच्यामध्ये जनरली मी सांगन तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास कॅल्शियम नायट्रेट, त्याच्यानंतर फेरस वापरलेलं आहे. अशा आणि विशेष करून मला सांगायला आनंद होतो की मायक्रोन्यूट्रिएंट बऱ्याच वेळा स्प्रेमधून आणि जमिनीमधून, ड्रिंचिंगमधून किंवा जे ठिबक आहे त्या ठिबकमधून सुद्धा देण्यात आलेलं आहे. याच्यामुळे काय झालं की काकडीचा प्लॉट आहे, हा काकडीचा प्लॉट एकदा सुरू झाल्यानंतर साधारणपणे एक पंधरा वीस दिवस किंवा एक महिनाभर याच्यामध्ये प्लॉट संपून जातो. म्हणजे ती जी काकडी, हे काकडी काय करते की जे वेलातला रस आहे तो रस काय करत असते, शोषून घेत असते. पण जर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर चांगलं केलं, पाणी व्यवस्थापन चांगलं ठेवलं, रोगकिडीचं व्यवस्थापन जर चांगलं ठेवलं तर आपल्याला काय होतं की हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटचा जे हार्वेस्टिंग पिरियड आहे तो हार्वेस्टिंग पिरियड किंवा जे काढणीचे जे कालावधी आहे तो जास्तीत जास्त वाढवता येतो. आता काढले काढणी आपल्याला किती दिवसांनी काढता येते, ते आपलं फळ किती लागलंय, प्लॉटची क्वालिटी कशी आहे, पानांची संख्या कशी आहे, पानांचे जो हा जो रुंदपणा आहे तो रुंदपणा कसा आहे या सगळ्यावरती, आणि त्याच्यानंतर खालून दिलेलं जे अन्नद्रव्य आहे आणि त्या अन्नद्रव्याचं अपटेक कसं होतं याच्या सगळ्यावरती डिपेंड आहे. तर काकडीच्या याच्यासाठी पिकासाठी प्रामुख्याने निचऱ्याची जमीन असणं गरजेचं आहे. त्याचं कारण मी अगोदरच सांगितलं की जर काकडीचे जमीन जर निचऱ्याची नसेल तर त्याची मूळकूज त्या ठिकाणी पाणी साचून मूळकूज किंवा मूळसड आहे ती मूळसड होऊ शकते आणि काकडीचा टोटली प्लॉट आहे तो प्लॉट काय करू शकतो, उबळू शकतो म्हणजे वाळू शकतो. अशा पद्धतीनं हे सुरुवातीच्या काळामध्ये घडू शकतं. आणि काकडी लागल्यानंतर जी काकडीची जी साईज आहे ती साईज होण्यासाठी होत असताना त्याच्यातलं जेव्हा फास्टली अन्न रस किंवा जे पाणी ते पाणी शोषून काकडीमध्ये घेतं त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा आपल्याला धोका जाणवू शकतो. याच्यामध्ये नागाळी जे लिप मायनर म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर सकिंग पेस्ट थ्रिप्स आणि थ्रिप्स असतं, माइट्स असतं, आळही असेल, त्याच्यानंतर डंकमाशी असेल, सकिंग पेस्टसाठी पिवळ्या पा पिवळे जे सापळे त्या सापळ्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि ह्या सगळ्या रोग आणि किडीसाठी वेळोवेळी जर फवारणी केली तर त्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करता येतं. तर अशा पद्धतीने साधारणपणे तेहतीस टनापर्यंत आज माल गेलाय. अजूनही मला वाटतंय दहा एक टन माल जायला पाहिजे. तशा पद्धतीचे या ठिकाणी सेटिंग बघू शकता की आपण कशा पद्धतीने कळी लागलेली आहे, फुलं लागलेली आहेत, अजूनही सेटिंग होते. एवढं टेम्परेचर आहे आज आहे, मला वाटतं किती तारीख आज एप्रिलचा एंडिंग म्हणजे चौदा पंधरा एप्रिल, चौदा एप्रिल, तर चौदा एप्रिल म्हणजे उन्हाळा टेम्परेचर हाय लेवलला आहे सध्या, चाळीस बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत टेम्परेचर गेले. परंतु हे जे काकडीचे एवढं सेन्सिटिव्ह क्रॉप असूनही कुठेही आपल्याला सुकलेलं दिसत नाही. तर हा शेडनेटचा एक फायदा आहे. त्याच्यानंतर दिलेलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, व्हरायटीची निवड असेल, त्याच्यानंतर जे माल आहे तो माल झाडावरतीच न ठेवता वेळोवेळी त्याची हार्वेस्टिंग म्हणजे काढणी केली आहे, त्याच्यामुळं झाडावरती लय लोड नाही आलेला. खालून दिलेलं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, निचऱ्याची जमीन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, या सगळ्यांचा एकंदरीतपणे काय झालं की ह्या प्रोडक्शनवरती फायदा झालेला आहे. याच्यामुळे काय होतंय की हे जे पीक आहे हे पीक सहजपणे काढता येतं. आता शेवटचं सांगायचं झालं तर शेडनेट या शेडनेटमध्ये घेतलेलं आहे, याला बाजार किती भेटतो, याला खर्चही मोठ्या प्रमाणामध्ये जे इन्स्टॉलेशन क्रॉप इन्स्टॉलेशन जी कॉस्ट आहे किंवा जी सुरुवातीची जी खर्च म्हणतो आपण त्याला, तो खर्चही जास्त आलेला आहे. परंतु याच्यामध्ये काय झालंय की ही जी काकडी आहे ह्या काकडीला साधारणपणे बाजार किती भेटले, आता मी तुम्हाला यांची खरी आणि रिअल परिस्थिती सांगतो. सहा रुपयापासून तर तेरा चौदा पंधरा रुपये, आज मला वाटतं आजचा तोडा पंधरा रुपयाने गेलेला आहे, तर सहा रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत बाजार भेटलेला आहे. सरासरी आपण त्याला जर तेहतीस टन टन माल गेला, क्विंटल नाही टन माल गेला, तेहतीस टन माल गेला, त्याला साधारणपणे आपण सहा आणि ते पंधराचा जर मध्य काढला तर एक अकरा बारा रुपयाचा सरासरी त्याला बाजार भेटलेला आहे. या पद्धतीने आपणच कॅल्क्युलेशन करा आणि किती पैसे होऊ शकतात. याचा जो टोटली जो खर्च आहे तो खर्च बियाणाचा फार मोठा खर्च आहे, सहा रुपये तीस पैशाला बियाणे आहे. त्याच्यानंतर लागणारे जे लिक्विड फर्टिलायझर आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे, त्याच्यानंतर फवारण्यांचा खर्च आहे, सकिंग पेस्ट असतील, काही रोग असतील, यांचं व्यवस्थापन आहे, या सगळ्यावरती बऱ्यापैकी खर्च येतो. पण तो खर्च जाऊन सुद्धा उन्हाळ्यामध्ये आता इथून पुढे बाजार वाढतंय. आजचा तेराचा चौदा एप्रिल इथून पुढे आजचा पंधरा रुपयांनी तोडा गेलेला आहे आणि वीस किलोच्या बॅगमध्ये भरून आपण मार्केटला विकू शकता. आपल्या जवळच्या मार्केटला, ए पी एम सी मार्केटला किंवा काही याचं मार्केट असेल, नाशिक, पुणे, त्याच्यानंतर मुंबई यासारखं मार्केट असेल तर या ठिकाणी सुद्धा गाड्या जात असतील तर आपण व्यवस्थापन करू शकता. गव्हर्नमेंटनी प्रोव्हाइड केलेल्या सबसिडीमध्ये आणि शेतकऱ्यांनी स्वतः केलेले जे खर्च आहे, स्वतः काही पैसे घातलेले आणि याचे योग्य शेडनेटचं व्यवस्थापन केलं, या आधारावरती हे शेडनेट बनवलं आणि या आधारावरती यांनी बरेच पिकं घेतलेले आहेत. आणि या वर्षीचं हे उन्हाळ्यातलं काकडी हे पीक आहे, त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे. आपण योग आला तर त्यांची मुलाखत घेऊच, परंतु आज मी या प्लॉटवरती व्हिजिटला आलेलो होतो की कशा पद्धतीने व्यवस्थापन केले, मलाही एकदम चांगल्या पद्धतीने वाटलं. आपण बघू शकतो की काकडीची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी कशा पद्धतीने आहे. तरी आता बरेच तोडे झाले, त्याच्यामुळे क्वालिटी थोडीशी खराब झाली हे मी या ठिकाणी मान्य कराल, पण तरी अजून एकदम चांगल्या पद्धतीचे व्यवस्थापन आहे, ते व्यवस्थापन या ठिकाणी होते. बघा की वेल वर जाऊन खाली आलेले, साधारणपणे माझ्या हाईटच्या वरती साधारणपणे सहा फुटाचं जे तारीचं जे कंपाऊंड आहे किंवा शेडनेट, या शेडनेटमध्ये त्याला आधार म्हणून दिलेलं आहे. जे वेलवर्गीय पिकाला सगळ्यालाच करावं लागतं ते यालाही केलेलं आहे. आणि याच्यामुळे काय झालं की त्याचं जे काकडी आहे ते काकडीची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी, किपिंग क्वालिटी, त्याचं टेंडरनेस आणि त्याची जी शायनिंग आहे ही शायनिंग एक एक नंबर सध्या तरी आहे. आणि जे पहिले दुसरे तिसरे तोडे होते त्याच्यामध्ये थोडीशी किंचितची घसरण झाली, परंतु आजही क्वालिटी चांगली आहे आणि अजूनही चांगल्या पद्धतीचा माल याला वेलांना लागलेला आहे, फुलंही आहेत अजून आणि चांगल्या पद्धतीने अजूनही माल निघेल अशी अपेक्षा करतो. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे क्रॉपिंग पॅटर्न जर आपण राबवले, एक एकराची शेती आहे, शेती जास्त लागत नाही, पण तिला करण्यासाठी योग्य व्यवस्थापन, योग्य मॅनेजमेंट जर केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. शेतकरी बंधू बंधूंच्या मागणीवरून एक माझ्या जवळच्या मित्राचा प्लॉट मी बघण्यासाठी आलेलो होतो. पठार भागावरती त्याच्यानंतर उच्च शिक्षित असे जे तरुण आहेत ते शेतीकडे वळतात, शेतीचं स्वतःची नोकरी सांभाळून हे व्यवस्थापन करतात. अशा पद्धतीनं आमचे मित्र निलेश दिंदळे कृषी सहाय्यक म्हणून काम करतात कृषी डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्र शासनाच्या. तर त्यांच्या वडिलांनी, त्यांचे वडीलही शिक्षक आहे, रिटायर आहेत, पण त्यांनी हा प्लॉट आणलाय. त्यांच्या मुलाच्या मार्गदर्शनाखाली, वडील आणि मुलगा दोघंही उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखा दर्शनाखाली हा प्लॉट आणलाय. अतिशय उत्तम असं व्यवस्थापन आहे. नक्कीच आपण यांना दाद देऊया आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केलं, त्यांचे चांगले पैसेही झालेत, अजूनही पैसे होत, बाजार थोडेसे कमी भेटले यावेळेस, पण अजून बाजार भेटतील, अजून माल निघेल अशी अपेक्षा करू. असं वेगळ्या पद्धतीचं जी शेती आहे ती शेती प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी अशी माझी अपेक्षा. म्हणूनच मी अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर काही शंका असतील तर शंका सुद्धा कमेंटमध्ये करा आणि योग आला तर नक्कीच मी या जे शेतकरी बांधव या प्लॉटचे यांची लवकरात लवकर एक मुलाखत आपल्यापर्यंत पोहोचवल, त्यासाठी आपण तयार राहा. आणि अजून कुठल्या पद्धतीचे आपल्याला पिकं पाहिजे या संदर्भामध्ये सध्या सुद्धा कमेंट करत चला. सचिन मिंडे कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच प्रेम करत आलात, यापुढे असंच प्रेम कराल. आणि ज्यांनी लाईक केलेलं नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सचिन मिंडे कृषीवार्ता यूट्यूब फॅमिलीमध्ये सहभागी व्हा, चॅनलला सपोर्ट करा. चला मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.